देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण बऱ्याच वेळा एक घोषणा ऐकतो, ती म्हणजे जय जय जवान आणि जय किसान.
जय किसान.
नक्कीच आज आमच्यात उपस्थित असलेले किसान हे जवानाच्या वर्दीमध्ये आज आम्हाला भेटलेत. खास करून आज आम्ही आलो आहे तळवाड्या गावातील भूषणदादा बच्छाव, जे की क्लास वन फार्मर म्हणून त्यांची पूर्ण नाशिक जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर ख्याती आहे आणि त्यांच्याबरोबर आहेत त्यांचे सुखदुःखाचे जोडीदार म्हणजेच क्लास वन फार्मर राजाची क्लास वन फार्मर राणी.
नाही नाही.
तर भरपूर दिवसापासून आपण बघत आहोत की एकविसाव्या शतकात शेतकऱ्याची दशा ही दिवसेंदिवस खालावत चालली आहे.
<laughs> बरोबर.
आपण कधी काळी बघतो अवकाळी पाऊस येतो, आला तर खूप येतो, नाही आला तर मग पाऊसच येत नाही आणि एखाद वेळेस आला तर नुसत्या पडतात त्या गारा.
खूप येतो. पावसाळा येत नाही. बरोबर. दुष्काळ. गारा पडतात. बरोबर.
मग अशा वेळेस शेतकरीला त्याचं शेती मॅनेज करणं हे खूप अवघड जातं आणि क्लास वन म्हणून न घेता स्वतः क्लास वन शेतकरी होणं याच्या मागे देखील एक पार्श्वभूमी असते, तो म्हणजे कष्ट.
बरोबर.
कष्टाला पर्याय नाही आहे. शेतकरी जोपर्यंत कष्ट करत राहील तोपर्यंत त्याच्या समोर सोनं उगवत राहील. तर आज आमच्या बरोबर आहेत गप्पा मारायला भूषण दादा. भूषण दादा नमस्कार, माय मंच युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
तर रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. तर आमचा आज नक्कीच आज चांगला दिवस आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांचा आम्ही दैनंदिन जीवनात इंटरव्ह्यू घेत असतो, पण आज आमचा प्रसंग इतका आनंदाचा आहे की मी लहान जेव्हा होतो भूषण दादा तेव्हा पाचवी सहावीला कुठली तरी कविता होती की माझा बाप शेतकरी साऱ्या जगाचा पोशिंदा.
बरोबर.
तर खरंच शेतकरीचं जीवन हे खूप चांगलं असतं. तर मला सांगा, दैनंदिन जीवनात शेतकरीला जे चॅलेंजेस म्हणतो आपण, जे संकट म्हणतो, हे प्राथमिक स्वरूपाचे संकट कुठले असतात, याच्यावर तुम्ही कुठली मात करतात?
अ, प्राथमिक संकट म्हणजे पहिलं सर्वात मोठं संकट आम्हाला शेतकऱ्यांना म्हणजे पहिलं संकट म्हणजे मजूर.
मजूर.
आम्हाला मजूर भेटत नाही आणि त्या त्यामध्ये मी बदल काय केला की नवनवीन अवजारे तयार केले.
हम्म हम्म
तिथून आपल्याला मजुरींचा प्रॉब्लेम कसा कमी होईल, कारण आजकाल काय होऊन गेलं, ब- मजुरांचं शॉर्टेज हा मोठ्या प्रमाणात आहे. बरेच मजूर ऊस तोडला निघून जातात, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो.
बरोबर बरोबर. म्हणजे कमीत कमी मजुराच्या सहाय्याने तुम्ही शेती उपयोगी जे यंत्र आहेत हे तुम्ही यंत्र तुमच्या स्वतः तुम्ही डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर. स्वतः आम्ही डेव्हलप करतो. हो.
तूच दुर्गा, तूच सावित्री, तूच रमाई, तूच जिजाऊ. स्त्रीच्या अनेक भूमिका आपण पाहिल्या, पाहत आहोत. स्त्री म्हणजे आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेणारी एक कर्तृत्ववान महिला, जिच्या आधारावर, जिच्या पायावर संपूर्ण कुटुंब हे शिकत जातं, घडत जातं. म्हणतो मुलगी शिकली प्रगती झाली.
तर ह्या प्रगतीची जननी म्हणजेच आपली ह्या काळाची महिला स्त्रीशक्ती. नक्कीच या स्त्रीशक्तीला सलाम. My Manch यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे. आज तुमच्या परिवाराला भेटून आणि तुम्हाला भेटून खूप आनंद झाला की आजच्या युगात जी स्त्री, जी मुलगी असते ती शाळेत जाते, शिकते, तिचे स्वप्न थोडेसे आपण बघत आहोत की वेगळे असतात की मला शेतकरी नवरा नको, मला शेतात कामाला जायला नको, मला एक नोकरीवाला पाहिजे. या या काही ज्या कॉन्सेप्ट आहेत ह्या आपल्याला सध्या तरी जगा बघतायत, आपण बघत आहोत. पण तुम्हाला बघून नक्कीच जे तुमचं काम बघत होतो की तुम्ही ट्रॅक्टर चालवत होते, तुम्ही गुरांना चारा पाणी करत होते, तुमच्या कुटुंबाचं संगोपन करत होते, तर एक स्त्री आणि त्यातल्या त्यात शेतकरी स्त्री म्हणून, एक गृहिणी म्हणून काय तुमचे दैनंदिन जीवनाची एक सुरुवात कशा प्रकारची असते ही आमच्या प्रेक्षकाला समजली तर नक्कीच आमच्या जे प्रेक्षक आहेत त्यांच्या ज्ञानात थोडंसं भर होईल.
अं, सकाळी उठून देवपूजा झाल्यानंतर अ, घरातल्यांचा अ, नमस्कार करणे, नंतर मग त्यांचा स्वयंपाक, त्यांची शंभूची तयारी, त्यानंतर अ, मजुरांचा डबा वगैरे बनवावा लागतो.
हम्म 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 हम्म
त्यानंतर मग मजुरांसोबत दिवसभर अ, शेतात थोडंफार आपल्याने जे होत असेल त्या मजुरांसोबत कर दिवस जातो.
हा, म्हणजे त्यांच्यासोबत काम करायचं थोडंसं.
अ, बस मग संध्याकाळी तेच अ, गुरांचं आवरणं, त्यानंतर घरातलं आवरणं, स्वयंपाक करणं, घरातल्यांची काळजी घेणं, हेच अ, दिवसभराची रुटीन असते.
हम्म बरोबर. नक्कीच खूप छान काम आहे तुमचं. या कामाला पुन्हा एकदा My Manch यूट्यूब चॅनलकडे तुम्हाला सलाम आहे, तुम्हाला नमस्कार आहे.
धन्यवाद.
तर तुम्हाला शेतीमधले यंत्र चालवता येतात, कुठले कुठले यंत्र तुम्ही चालवतात?
अ, ट्रॅक्टर चालवते, मोटरसायकल चालवते, त्यानंतर फोर व्हीलर चालवते.
हम्म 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 अरे वा वा.
अ, येतं थोडंफार थोडंफार प्रमाणात, अ, स्वतःपुरता मर्यादित का असेना पण मग येतं.
म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत कोणी नसलं तर तुम्ही ते काम भागवता येईल अशा प्रकारे तुम्हाला चालवता येतं.
हो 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 हो.
बरोबर. आणि शेतामध्ये काय काय त्या यंत्रांचा वापर काय आहे शेतात?
अ, शेतामध्ये ट्रॅक्टर रोटावेटरसाठी वापरले जातं.
हम्म
त्यानंतर पेरणीसाठी सुद्धा आम्ही अ, कांदे पेरणीसाठी सुद्धा आम्ही यंत्र बनवलेलं आहे. त्यानंतर मका पेरणीसाठी यंत्र बनवलेलं आहे.
हम्म
त्यानंतर भुईमुंग, अ, तूर वगैरे, सोयाबीन वगैरे सगळं आम्ही अ, यंत्राद्वारे पेरून घेतो.
हम्म
आणि ट्रॅक्टरनेच मग त्यांना जे खत खाद्य वगैरे ते सगळं आम्ही म्हणजे बनवून ठेवलेले आहेत यंत्र, की त्यांचा उपयोग करून आम्ही शेती अ, कमी मजुरांमध्ये शेती करू शकतो.
अरे वा, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर तुमच्या वापर होतो.
हो, पुरेपूर वापर क पुरेपूर साठा ठेवलेला आहे आमच्याकडे.
अरे वा. आणि ताई तुमचं शिक्षण कितवीपर्यंत झालेलं?
अ, शिक्षण चौदावी झाले सायन्सपर्यंत.
अरे वा, म्हणजे ग्रॅज्युएट आहात तुम्ही.
हां.
बघा, एक ग्रॅज्युएट महिला सगळ्या वाहनांना चालवते आणि आपल्या नवऱ्यासोबत आपल्या परिवारासोबत शेतीमध्ये सहभाग घेते, शेती करायला सहभाग घेते. नक्कीच ही ही देखील गोष्ट वाखाणण्याजोगी आहे. तर ताई, आमच्या प्रेक्षकांना सांगा की शेतकरी राजाचं जीवन हे कठीण आहे की सोपं आहे?
खूप कठीण आहे शेतकरी राजाचं जीवन सध्याच्या परिस्थितीमध्ये. आता बघायला गेलं तर अवकाळी पाऊस होतो किंवा एखाद्या वेळेस दुष्काळ येतो, जास्त पाऊस येतो, त्यामुळे सुद्धा शेतीचे भरपूर नुकसान होते.
खूप मोठं संकट. हम्म हम्म. बर.
त्यानंतर गारपीट होते, गारपीटमध्ये सुद्धा शेतीचे भरपूर नुकसान होते. आणि परत पाणी पुरेपूर पाणी नसल्या कारणाने शेतीचे तेव्हाही नुकस नुकसान होते. म्हणजे अतिशय संकट संकटांना सामोरे जाऊन शेतकरी शेती करत असतो.
या सर्व समस्या बघून शेतकरी राजाची जर जीवनकथा पाहिली ही खूपच बिकट आहे. पण तरी सुद्धा एवढं सगळं झेलून तुमच्या चेहऱ्यावर नेहमी स्माईल असते, नेहमी हसू असते, याचं कारण काय? म्हणजे एक समाधानी आहात तरी?
हां, मग अकरा ते पाच या ड्युटीमध्ये न अडकता आम्ही दिवसभर केव्हाही वाटलं तर काम करायचं, वाटलं तर आपल्याला थोडंसं बसायचं असेल आपण बसू शकतो. आपण आपल्या मर्जीचे मालक आहोत.
गुड.
आपण शेतीमध्ये कुणाचे गुलाम नाही इथे.
बरोबर, आपणच आपलं आपलं आपले राजे आपण.
हा हो. शेतीमध्ये आपण दिवसभर गुरांसोबत, बक ब बकऱ्यांसोबत आणि शेतीमध्ये म्हणजे आजूबाजूला परिसरासोबत, झाडांसोबत आपलं आयुष्य चाललंय हे खूप छान वाटतं की निसर्गात आपण शहराकडे न राहता आपण नि गावाकडे निसर्गाच्या सानिध्यात राहतो.
बरोबर. एक जे जंगल बघतो आपण, कॉन्क्रीटचं जंगल, त्याच्यापेक्षा आपलं हेच जंगल चांगलं. मी तुमच्या घरात पाहिलं की अगदी चिमण्यांचं घरटं पाहिलं, खूप साऱ्या एक खारुताई चालली होती ती पाहिली, आपल्या मागे कोंबडा बांग देतो हे पाहिलं.
हे जग. हो हो.
अतिशय सुंदर असं जीवन शेतकरी राजाचं आहे. म्हणजे आपला मन का मालिक, कोणाच्या घेण्यात नाही देण्यात नाही. समस्या येतात, समस्यांना तोंड देतोच. शेतकरी राजा हा नेहमी हसत राहतो. नक्कीच एकविसाव्या शतकात जसं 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 आपण जगतोय तसं तसं शेतकऱ्यांची कैफियत ही आपण बघतच आहोत. एक थोड्या वेळापूर्वी आपण शेतकऱ्याची पत्नी हिचे विचार जाणून घेतले, तसंच आज आपल्यासोबत आहेत शेतकऱ्याची आई. बघा, मातृत्वाचं जो रोल आहे, जी भूमिका आहे, ही नेहमी वेगवेगळी भूमिका बजावत असतात. आई, बहीण, पत्नी, मुलगी या वेगवेगळ्या फ्लोमधून एक स्त्री जात असते. तसंच आई साहेब नमस्कार, यूट्यूब चॅनल माय मंचमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
तर मावशी मला एक सांगा, तुम्ही बराच दिनपासून आता तुम्ही शेती करणार, आता तुम्हाला लग्नाला कितला दिवस होणार?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्षापासून. ते चाळीस वर्षापासून तर आतापर्यंत शेतीना जो कराना अंतर होतं, त्या अंतर काही पडी जायचे का फरक, काही बदल होईना की पहिल्यासारखंच चालू शे? म्हणजे शेती सोपी होई का अवघड असते अजून बी?
तशी सोपी वाटत शेती,
हम्म हम्म
पण मग मेहनत जास्त घेणी पडस.
मेहनत जास्त. हा, पण मा पहिले कसं होतं ते माणसंच नाही कमतरता होती, आता ट्रॅक्टर बिक्टर वर सगळा कामावी जात असं कामावी जात असं.
हा हा नाही, आता ट्रॅक्टर सर काम होई जातस बराच. हा
मग काय काय लायचं बाबा मग?
हा ते ऊस लायचे, डाळिंब शे, कांदा, ढोल्या.
हम्म हम्म डोल्या डोल्या म्हणजे कांदा न बी.
हा, कांदा न बी तयार करतस.
बरं. या एवढा सगळा वर्ष पैसे आज चाळीस वर्ष घ्या तुना काकांना लग्नाले.
हा हा
आता मी या चाळीस वर्ष पहिले शेतीमान आत्यानी शेतीमा काही फरक वाटस काय काय तरी?
बराच फरक पड. तरी पहिले बैलजोडीशिवाय काम होय नाही, हा ते असे शे ट्रॅक्टर्स ना अवजारसमुळे काम लवकर आवरायचंस.
बरोबर. काम काम लवकर आवजायस. बरोबर बरोबर. आणि मजुरं बी भेटते नाही, फार दूर दूर ती मजूर आणना पडतस.
मजूर भेटत नाही,
बाकी हां हां शेती मा हे सगळं आपण लायलशी या याने अडचणी येतेस का काही शेतकरी माणूसले म्हणजे?
लांबून मजूर मजूर लागतस बा, आणणं पडतस. अडचण काही नाही येत, पण एखादा मजूर भेटत नाही, मग ते टेन्शन वाटस का बुवा हे काम कधी होई असं.
हम्म हम्म काम वरती आहो बाजून आबाळ्या दाटी होणार ते अजून पाणी हम्म
हा, आणि अजून पाणी ना जर काही हे होना प्रॉब्लेम होना मग जास्त आणखी.
तोंड ना घास अजून निघत असतो गारपीट.
हा, एखादा असले तशाच प्रॉब्लेम होई जास ना.
आता ते मागे गारपीट होईन तुम्हाला फार नुकसान होई जास मग.
हा हा गारपीट होईनी ती मग. हा, नुकसान होई जास.
एवढं सगळं व्हायचं नुकसान होई जास तरी चेहऱ्यावर हसूच राहस का नाही शेतकऱ्या?
असं जरा शेतकरीले विलाज नाही ना, त्याशिवाय समाधानीच राहणं पडस ना.
समाधानीच राहा ना आपण. बरोबर बरोबर. अजून काय काय वावर मग तेवढंच?
काय नाही, एवढंच शे मग आमना भुईमुंग टाकेल शे थोडंसा.
बरोबर. हां हां म्हणजे सगळं क्षेत्र आपलं बागायचे
हा, सर्व बागायत रास.
बागायत रास. खूप काम करणं पडत सकाळी उठीचं ना.
हा हा
आणि शेतीला जोडून अजून काही दूध बीध ना कोंबडीस ना काही व्यवसाय?
हा हा म्हशी शेत, कोंबड्या शेत.
म्हशी कितल्या शेती?
म्हशी दोन म्हशी शेत.
बरोबर. कोंबड्या म्हशी व्यवस्थित.
हा, व्यवस्थित शे.
बरोबर.
तो दुय्यम धंदा शे बुवा आमना.
दुय्यम धंदा बरं होईस ना तेवढंच चलन आपले चलन चालेल जास्त तेवढा जन्म आपलं घर की जास.
हा, चांगलं होई चलन चालेल असं तेवढं. हा, धकी जास्त तेवढं.
आणि रामकृष्ण हरी.
राजा.
राजा राणी जरी स्वामी ना बोटना मध्ये संतुरात.
वा वा.
मायमत चॅनलले नक्की सबस्क्राईब करा. खूप कधी ना मी व्हिडिओ पाहिरानू ज्या महिला असत त्यासने कसं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. सर्व महिलांसाठी म्हणजे माय मंच यूट्यूब चॅनलने जे काम चालू करेल छे की त्याबद्दल अभिमान वाटस की कुठेतरी महिला स्वतःला कमी समजतेस. जर मी सांगत त्या व्हिडिओचा पायात तर कोणतीच महिला म्हणणार नाही की मी
कमी प्रत्येक क्षेत्रात.
कमी सेवा.
बरोबर.
हा, प्रत्येक क्षेत्रात नारी आहे पुढेच रास. माय मंच you YouTube चॅनलले लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.